होतं वडिलाचं साठ वय.
साठ.
आणि तिकडं पलीकडे झाले का ती घटना?
हा, पलीकडे झालं. माझे पप्पा फक्त घरी आले, जेवले वगैरे, आणि जेवल्याच्या नंतर तिकडे बाहेर फक्त जाऊन येत पण नव्हतं, पण ते एक रिश्तेदार कोणतरी आले होते, त्याच्यामुळे ते आले इथं बसायसाठी आणि त्याच्यात त्यांनी मारून टाकलं माझ्या बापाला. अरे माझं बोलणं पण नाही झालं, एक शब्द पण मी माझ्या बापासोबत बोललो नाही, माहिती का?
ते तर लय घाण मारलं.
हे ब्लड हे बघा ना, माझ्या बापाचं रक्त आहे हे सगळं.
त्याच्याकडे काय त्या हो, नारळ का कोयता,
हा, नारळ कापायचा चालू ठेवून तिथनं एक जण मागणं आला,
तो गाडी चालवणारा अटक आहे का नाही?
अटक येतो, पण एक जण आला आणि डायरेक्ट मारून बिरून मग तिथं गेला. त्याच्यानंतर त्या एका पोरांनी गाडी चालूच ठेवली होती, ते तिथनं तिथं पळून.
प्रकार घडला, कशामुळे मारलं?
आम्ही माझं लग्न केलं होतं, आमच्याकडे सर्टिफिकेट वगैरे सगळं आहे. तर आम्ही फक्त नाही का मोबाईल तिथं आम्ही इथनं स्टेशनला गेलो, पुन्हा स्टेशनला. त्याच्यानंतर आम्ही मोबाईल स्विच ऑफ वगैरे ठेवला आणि थोड्या वेळाने आम्ही मोबाईल स्विच ऑफ खोलला फक्त विचारायसाठी काय झालं काय नाही. तर त्याच्यानंतर.
महाराष्ट्र हादरून टाकणारी घटना आहे. अतिशय क्रूरपणे आंबेडकरी समाजाच्या या आमच्या काठाळू लहाडे या वृद्ध इस्माला मारून टाकण्यात आलेले. त्याचं चूक काय की त्यांनी त्याच्या मुलाला जन्म दिला. आजही या राज्यात किती भुरसटलेली मानसिकता आहे. आंतरजातीय विवाहाला आजही अशा पद्धतीने जातीच्या चष्म्यातून बघितलं जातं. पुण्यातल्या येरवड्यातली ही घटना विराज जगतापच्या धर्तीवरची घटना आहे. एवढंच आहे की त्यात विराज जगतापचं हत्याकांड झालं, इथं मुलाच्या वडिलाचं हत्याकांड झालं, त्या मुलीच्या भावाने हे हत्याकांड घडून आणलं. यात फेल्युअर आहे की आम्ही आंतरजातीय विवाहाला या ठिकाणी मान्यता पाहिजे तशी देऊ शकलेलो नाहीत आणि त्याच्यामुळे ही क्रूरता वाढलेली आहे. ज्या मुलांनी आमच्या या इस्मास मारहाण केली त्याला एवढं बेदमपणे त्या ठिकाणी धारदार शस्त्रांनी त्याचं असणार अतिशय क्रूरपणे हत्याकांड केलं आणि त्यात तो जागीच असणार त्या ठिकाणी दगावलेले. एवढी क्रूरता आली कुठं तर तो गुन्हेगार होता, त्याच्यावरती याच्या आधी सुद्धा गुन्हे होते. तर अशा पद्धतीने वस्त्यांमध्ये असणारे गुन्हेगार हे कायमस्वरूपी मोक्यामध्ये पायबंद असले पाहिजेत, तरच असणारे इथल्या वस्त्या सुरक्षित राहू शकतात. त्यामुळे आमची या ठिकाणच्या यंत्रणेकडून अपेक्षा, मी या पीडित कुटुंबांना कौतुक करतो की सराईत गुन्हेगार हल्ला करून गेल्यावरती अवघ्या अर्ध्या तासात त्यांनी पकडलं.
जे दोन गुन्हेगार होते ते दोन्ही गुन्हेगार इथल्या पोलिसांनी पकडलेत. आम्ही त्यांच्याकडे मागणी केली, त्यांना जात सर्टिफिकेट दिलंय. डीसीपींना सुद्धा या याच्या माध्यमातून आवाहन करतोय की तात्काळ अॅट्रॉसिटी ऍक्टचे सुद्धा त्याच्यात कलम ऍड झाले पाहिजेत आणि त्यात अॅट्रॉसिटीचे कलम ऍड करून या प्रकरणात फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून अवघ्या अडीच महिन्यात, म्हणजे कोपर्डी हत्याकांडामध्ये अडीच महिन्यात निकाल लागला, आरोपीला जन्मठेप झाली. त्याच धर्तीवरती या हत्याकांडामध्ये अडीच महिन्यात त्याचा असणारं जुनं रेकॉर्ड काढून आणि हे तीनशे दोन अॅट्रॉसिटीचं रेकॉर्ड काढून अशा आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही असणाऱ्या आमच्या आंदोलनाची भूमिका आहे. कोणत्याही परिस्थितीत त्याला या ठिकाणी यंत्रणेने चार्जशीट स्ट्रॉंग बनवावी, पंचनामा स्ट्रॉंग बनवावा, साक्षीदार त्या ठिकाणी व्यवस्थित स्ट्रॉंग करून या आरोपीला कठोर शिक्षा द्यावी, ही आमच्या मागणी आहे. एवढंच नाही तर अॅट्रॉसिटी ऍक्टचं प्रकरण आहे, जातीयतेतून घडलेलं आहे. माझी बहीण दुसऱ्या जातीच्या मुलासोबत लग्न कशी करते या मानसिकतेतून बनलेलं आहे. आरोपीला त्या तरुणाची जात माहित आहे, त्या कुटुंबाची जात माहित आहे आणि म्हणून हे जातीवादी प्रकरण आहे. याच्यामध्ये कुटुंबाची असणारी मोठी हानी झालेली आहे. घरामधला सगळ्यात मोठा सदस्य त्यांचा दगावलेला आहे. राज्य सरकारने तात्काळ दखल घेऊन, सामाजिक न्याय विभागाने दखल घेऊन या पीडित कुटुंबाला पंचवीस लाखाची मदत करावी आणि या पीडित कुटुंबातील एका सदस्याला शासकीय नोकरी सुद्धा दिली पाहिजे, ही सुद्धा आम्ही मागणी घेऊन येणारा लढा या ठिकाणी लढणार आहेत. आणि खूप दुर्दैवी घटना आहे, महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना आहे. राज्यामध्ये निवडणुका आता संपल्यात, काही मुद्दे आरक्षणाचे याचे त्याचे महाराष्ट्रात सुरू आहेत, पण हे जे प्रकरण होत आहेत याच्याकडे कुणाचं लक्ष देत नाहीये. स्थानिकचा आतापर्यंत लोकप्रतिनिधी आलेला नाही. कुणी आमदार आलाय का भेटायला उभा? खासदार आलाय का भेटायला? एवढी भयानक परिस्थिती. निवडणुकीत आमचे मतं चालतात, परंतु आमच्या संवेदना या ठिकाणी विचारायला सुद्धा कुणी येत नाही, अशी स्थिती आहे. गंभीर प्रकरण आहे. हे प्रकरण घेऊन आम्ही हेच नाही, परभणीला सुद्धा एक प्रकरण झालंय, सुरतला सुद्धा झालंय, त्या सगळ्याचा एक एक ठिकाणी घेऊन याचं तीव्र स्वरूपाचं आंदोलन सुद्धा आम्ही या ठिकाणी उभा करणार आहेत. यात पीडित कुटुंब अतिशय दुःखी, मी त्यांना भेटायला आलोय. आरोपी दोन्ही अटक आहेत आणि पुढची आमची लढाई त्यांना न्याय देण्यासाठी आणि आरोपीला कठोर शिक्षा करण्यासाठी असणार आहे. मी या ठिकाणी संघटनेच्या वतीने त्यांच्या पाठीशी ठामपणे कायम शेवटपर्यंत उभा राहणार आणि कोणत्याही परिस्थितीत या नराधम आरोपीला फाशी झाली पाहिजे यासाठी लढत राहणार असं आश्वासन सुद्धा कुटुंबाला देतोय. राज्य सरकारला मी आव्हान करतो की राज्यातला कायदा व सुव्यवस्था अतिशय बिकट झालेला आहे. इथल्या गुन्हेगारांना भीती राहिलेली नाही.
हे गुन्हेगार नशेखोर आहेत, वेगवेगळ्या प्रकारचा नशा करतात, त्याच्यामुळे आपण कुणाला मारतोय याचं सुद्धा भान राहत नाही. आपल्या बापाच्या वयाच्या माणसाच्या नरड्यावर विनाकारण शस्त्र चालवतोय हे माणूस एकदम नशेखोर आणि वेगवेगळ्या प्रकारच्या नशा इथं उपलब्ध असल्यामुळे होत आहेत. माझी असणारी यंत्रणेला आव्हान आहे की या भागात चालू असलेले जे काही अवैध धंदे असतील, नशाखोरी असेल, त्याला सुद्धा पायबंद घालावा, अन्यथा हे क्राईम या ठिकाणी बंद होणार नाहीत. ही सुद्धा आम्ही मागणी या ठिकाणी डी सी पी आणि ए सी पी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना सुद्धा या माध्यमातून करतोय. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय की सगळे कलम ऍड झालेले आहेत आणि आरोपी सुद्धा त्यांनी अटक केलेले आहेत. त्यांच्याकडून अपेक्षा आहे की ते या कुटुंबाला न्याय देण्यासाठी चांगल्या प्रकारे भूमिका घेतील. याच माध्यमातून मी आज या कुटुंबाला भेटायला आलो आणि हे आंदोलन राज्यव्यापी करतोय.
अवैध धंदे आणि गुन्हेगारीला राजकीय पाठबळ मिळतं या ठिकाणी असं दिसून येत आहे.
नाही, त्या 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 संदर्भात आम्ही व्यवस्थित माहिती घेऊन आम्ही त्या संदर्भात निवेदन देऊ. हे ऑनर किलिंग आहे आणि ऑनर किलिंगचा यात वेगळा गुन्हा सुद्धा दाखल होतो. त्या संदर्भात सुद्धा आम्ही यंत्रणेशी बोलून गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार आहे. सगळ्यात मोठी भूमिका मानवता म्हणून या गुन्हेगार जो आहे तो गुन्हेगार पार्श्वभूमीचा गुन्हेगार आहे, त्याच्यामुळे त्या गुन्हेगारांनी ही घटना घडून आणली. आमचं म्हणणं एवढंच आहे आज की हे कुटुंब पूर्ण धोक्यात आहे, यांना कायमस्वरूपी पोलीस संरक्षणाची गरज आहे. आणि ही वस्ती ज्या पद्धतीने आहे, या वस्तीच्या कॉर्नरवरती इथं पोलीस यंत्रणा सुद्धा उपस्थित आहेत, कायमस्वरूपी पोलीस चौकीची सुद्धा स्थापना करणं गरजेचं आहे, अन्यथा या ठिकाणी अनेक गुन्हे वाढू शकतात. आणि म्हणून हे सुद्धा पुढच्या काळात पुढच्या काळात काही घडू नये म्हणून या ठिकाणी दोन पोलिसांची किंवा पोलीस चौकी असणं गरजेचं आहे, अन्यथा हे कुटुंब तर धोक्यात आहेच, पण अनेक घटना सुद्धा घडायला या ठिकाणी वेळ लागणार नाही. आणि म्हणून या पीडित कुटुंबाला कायमस्वरूपी पोलीस संरक्षण देण्यात यावं. मुलगी सुद्धा आता त्यांच्या सोबत आहे, त्यांनी कायदेशीर लग्न केलेलं आहे. पुन्हा यांच्या कुटुंबात कुणाचं हत्याकांड होणार नाही याची दक्षता घेण्यासाठी आमचंही संरक्षण असेल आणि पोलिसांचं सुद्धा संरक्षण करण्यासाठी.